नमस्कार मित्रांनो, माझे नाव SANDIP KULKARNI आहे आणि मी फायनान्शियल प्लॅनिंगचे काम करत आहे. गेली एकवीस वर्ष मी एल आय सी आणि I D B I federal, ज्याचे आता सुधारित नाव A G S Federal Life Insurance Company Limited असे आहे, ह्या दोन्ही संस्थांच्या माध्यमातून मी गेली एकवीस वर्ष काम करत आहे. मी हा व्हिडिओ आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनासाठी बनवलेला आहे. हा एक्सप्लेनर व्हिडिओ हा आपल्या सगळ्यांना मदत करू शकतो, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपले मित्रमंडळी, नातेवाईक यांच्याकडे हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, ज्यामुळे सर्व तुमचे मित्रमंडळी, नातेवाईक यांनासुद्धा फायदा मिळणार आहे. मी हा व्हिडिओ कुठल्याही गोष्टीच्या सेलिंगसाठी बनवलेला नसून एक मार्गदर्शनासाठी एक्सप्लेनर व्हिडिओ बनवलेला आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की गेली एकवीस वर्ष फायनान्शियल मार्केटिंगमध्ये काम करत असताना आमच्या हे लक्षात आले की एक लाखाहून अधिक कुटुंबातील सदस्यांना फायनान्शियल प्लॅनिंगचे महत्त्व सांगत असताना आमच्या असे लक्षात आले की फायनान्शियल प्लॅनिंग न केल्यामुळे कुटुंबातील मुलांचे किंवा मुलींचे शिक्षण, उच्च शिक्षण आणि विवाह यांचे कामी कुटुंबातील मोठ्या सदस्यांना बऱ्याच वेळा कर्ज घेण्याची गरज पडते. मुलांच्या शिक्षण, उच्च शिक्षणासाठी एज्युकेशन लोन घेण्याची गरज पडते किंवा लग्न वगैरे ह्या गोष्टींसाठी प्रॉपर्टी लोन किंवा प प्रॉपर्टी मॉर्गेज लोन घेण्याची गरज पडते. तर अशी वेळ कुणावरही कधीही येऊ नये यासाठी अभी नही तो कभी नही, now or never या तत्वावरती मी तुम्हाला एक माहिती शेअर करू शकतो. फायनान्शियल प्लॅनिंग करताना किंवा फायनान्शियल प्लॅनिंग म्हणजे काय, तर या गोष्टींचे महत्त्व सांगत असताना मला देखील खूप आनंद होत आहे. प्रत्येक कुटुंबातील तीस वर्ष ते चाळीस वर्ष वयाच्या सदस्यांनी हा व्हिडिओ अवश्य बघावा किंवा त्यावरती आपले एक निर्णय घेण्याचा प्रयत्न करावा. तीस ते चाळीस वर्षांच्या उमेदवारांनी किंवा तीस ते चाळीस वर्ष वय असलेल्या सदस्यांनी आपल्या मिळणाऱ्या इन्कममधून चार सिक्युरिटी ऑप्शन हे कधीही लक्षात ठेवावेत. एक म्हणजे आपलं लाईफ प्रोटेक्शन, दुसरं आपलं इन्कम प्रोटेक्शन, तिसरी गोष्ट म्हणजे हेल्थ प्रोटेक्शन आणि चौथी गोष्ट म्हणजे इमर्जन्सी अकाउंट. इन्कम प्रोटेक्शनमध्ये जसे आता तीस ते चाळीस वर्ष वयाच्या लोकांना सध्या स्थितीमध्ये जे काही पगार वेतन मिळत आहे असेच वेतन त्यांना रिटायरमेंटनंतर देखील मिळाले पाहिजे. यासाठी त्यांनी आत्तापासून विचार केला पाहिजे.
कुणाला घर घ्यायचे आहे, मुलांचे शिक्षण किंवा उच्च शिक्षणासाठी पंधरा वर्षानंतर पैसा लागणार आहे, तर अशा गोष्टींसाठी तुम्ही आत्तापासूनच थोड्या थोड्या प्रकारे गॅरंटीड, सेमी रिस्क गॅरंटीड, त्यानंतर हाय रिस्क आणि हाय रिटर्न्स अशा गोष्टींच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट करून ठेवल्यास तुम्हाला त्या त्या प्रत्येक वेळी पैशांची मुबलकता लाभणार आहे. जर असे नाही केल्यास अनसर्टन गोष्टींच्या वेळेस कुटुंबातील सदस्यांना सर्वात मोठा त्रास होणार असतो. जसे काही वर्षापूर्वी कोविड आजार सगळीकडे किंवा कोरोना आजार सगळीकडे पसरला होता, त्या दरम्यान सर्व कुटुंबातील सदस्यांना त्रास झालेला आहे. कमी वयाचे काही सदस्य कुटुंबातून या आजारपणामुळे निघून देखील गेलेले आहेत. तर अशा प्रकारच्या कुठल्याही गोष्टीचा त्रास आपल्या कुटुंबातील सदस्यांना होऊ नये यासाठी किंवा कुटुंबाची जबाबदारी आपल्याकडून पूर्ण व्हावी यासाठी आपण हे चार ऑप्शन कधीही तयार ठेवले पाहिजे. लाईफ प्रोटेक्शन. लाईफ प्रोटेक्शन म्हणजे आपल्या आयुष्यावरील तुम्ही कुठल्याही पद्धतीचा गॅरंटीड आणि चांगला विमा हा काढला पाहिजे. टर्म इन्शुरन्स. टर्म इन्शुरन्स नावाचे एक प्लॅन आहे, ज्या प्लॅनमध्ये तुम्ही ठराविक वर्षांपर्यंत पैसे भरून आपल्या वयाच्या शंभर वयापर्यंत लाईफ प्रोटेक्शन मिळवू शकता. इन्कम प्रोटेक्शन, साठ वयानंतर आपल्याला देखील सरकारी नोकरदारांसारखी पेन्शन मिळास मिळावयास हवी यासाठी तुम्ही आत्तापासूनच थोडी थोडी इन्व्हेस्टमेंट ही करू शकता. हेल्थ प्रोटेक्शन, पंतप्रधान विमा योजना किंवा अन्य योजना ह्या पाच लाखांपर्यंत विमा देत आहेत. परंतु काही दिवसांपूर्वी तुम्हाला देखील आठवत असेल, कॉमेडियन राजू श्रीवास्तव यांचे दुःखद निधन झाले. त्यांनी देखील हेल्थ प्रोटेक्शन किंवा मेडिक्लेम पॉलिसी काढून ठेवलेली होती, परंतु त्यांना देखील माहिती नव्हते की I C यूमध्ये आपण किती दिवस राहू. आपल्याकडे असणाऱ्या पाच लाख विमा कव्हरमध्ये पंच्याहत्तर ते ऐंशी लाखाचा विमा कव्हर होऊ शकत नाही. जर तुम्हाला मेडिक्लेम काढावायचा असेल तर पुढच्या वीस वर्षामध्ये इन्फ्लेशन रेट म्हणजेच महागाईच्या दराप्रमाणे तुम्हाला आत्ता विचार करावा लागेल, तर तुम्हाला तेव्हा कॅशलेस अशा प्रकारच्या सर्व फॅसिलिटी मिळू शकतात. तेव्हा तुम्ही सर्वांनी या चार गोष्टींचा कधीही विचार करायला हवा. हा व्हिडिओ बनवत असताना मला देखील खूप आनंद होतो की मी माझ्या काही बांधवांना ही माहिती देऊ शकतो. त्याचप्रमाणे इन्कम प्रोटेक्शनसाठी तुम्ही आत्तापासूनच आपल्या साठ वयापर्यंत थोडा थोडा प्रीमियम गोळा करून एक साठ वयापर्यंत चांगली बऱ्यापैकी रक्कम जमा होते, त्यावरती तुम्हाला दर महिन्याला साठ वयानंतर पेन्शन मिळू शकणार आहे. आणि पेन्शन प्लॅनमध्ये I D B I Federal, L I C वगैरे ह्या सगळ्या संस्थांकडून लाईफ कव्हर देखील दिलेलं आहे.
आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी प्रत्येक पालकांची इच्छा असते की आपल्या मुलांनी हे नॅशनल्स, इंटरनॅशनल्स अशा स्कूलमध्ये ॲडमिशन मिळवावे आणि मिळालेल्या ॲडमिशनमधून किंवा शिक्षणामधून त्यांनी स्वतःच्या पायावर उभे राहावे, ही प्रत्येक पालकांची इच्छा असते. परंतु हे सगळं करत असताना पालकांची देखील जबाबदारी आहे की आपल्या मुलांच्या दहा ते बारा वर्षानंतरच्या उच्च शिक्षणासाठी किती पैशांची तरतूद करावी लागणार आहे. तेव्हा तुम्ही सर्वांनी आत्तापासून थोडे थोडे पैसे जर इन्व्हेस्ट केले तर तुम्हाला हा पंधरा वर्ष, बारा वर्ष यानंतरचे प्रॉब्लेम येणार नाही आहेत. तेव्हा सर्वांनी माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बँकेच्या माध्यमातून तुम्हाला अजून काही माहिती पाहिजे असल्यास खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही मला कॉल करू शकता. आणि या सर्व गोष्टींच्या क्लिअरिटीसाठी तुम्ही माझी तीस मिनिटांची झूम अपॉइंटमेंट घेऊन क्लिअरिटी सेशनमध्ये तुम्ही तुमच्या सगळ्या अडचणी, तुमचे प्रश्न यांचे उत्तर मिळू शकतात. तेव्हा उशीर करू नका, त्वरित संपर्क करा. धन्यवाद.